ज्या ठिकाणी नदी किंवा तलावाचं पाणी उपलब्ध नाही अशा ठिकाणी विहिरींमुळं शेतीच्या पाण्याची जी काही गरज आहे ती भागवली जाते. त्याचबरोबर कालांतराने ही जी काही विहीर आहे ती ती जी काही स्थिती आहे ती अत्यंत खराब होत असते. तर विहीर दुरुस्तीसाठी जीवनधारा व नवीन विहिरीसाठी जवाहर विहीर योजनांसारख्या ज्या काही समांतर योजना या ठिकाणी राबवण्याची जी काही मागणी आहे ती शेतकऱ्यांकडनं होत आहे. पंचायत समितीमार्फत शेत शेतीकरिता सिंचनात वाढ व्हावी यासाठी शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी पाच लाख रुपयांचे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाख रुपयाचे अनुदान या ठिकाणी दिले जाते. सिंचन शेतीमुळे शेतकरी भरभराटीला यावा, सिंचनाअभावी पिकांचे नुकसान होऊ नये व वर्षभरात सिंचनाची अनेक पिके त्याला घेता यावीत याकरिता नरेगा अंतर्गत सिंचन विहीर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या तीन वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या ठिकाणी राबवण्यात येतात. परंतु या योजनेच्या अटी आणि अनुदानामध्ये काही फरक या ठिकाणी आहे, काही तफावत आपल्याला पाहायला मिळते. तर महात्मा गांधी राष्ट्रीय राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत जसं की सिंचन विहिरीसाठी पाच लाख रुपयाचे अनुदान दिले जाते. या योजनेतून विहीर खोदाई करण्यासाठी स्थानिक मजुरांचा वापर करावा अशी प्रमुख अट या ठिकाणी आहे. तर जॉब कार्ड असणाऱ्या स्थानिक मजुरांना रोजगार मिळावा हा त्यामागचा उद्देश असल्यामुळं विहीर खोदाईसाठी यंत्राचा जो काही वापर आहे तो करता येत नाही. तसेच या योजनेत जुन्या विहिरीसाठी जसं की विहिरीची जी काही दुरुस्ती आहे ती दुरुस्त करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं अनुदान या ठिकाणी दिलं जात नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाख रुपये दिले जातात. त्याचबरोबर या दोन्ही योजनेतून विहीर काढण्यासाठी मजुरांची जी काही अट आहे ती अट या ठिकाणी नाही. म्हणजे विहीर खोदाईसाठी जसं की यंत्राचा वापर करता येतो. तसेच जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी या ठिकाणी एक लाखाचं अनुदानही या ठिकाणी दिलं जातं. तर मित्रांनो, आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर पुन्हा व्हिडिओ अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.